नमस्कार. आज आपण बघणार आहोत इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकातील पहिली कविता, धरतीची आम्ही लेकरं. ऐका म्हणावाचा, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया सांगाती गाऊया, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणीवणी गाती जशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जिमनीवरी केली वरी सबरी, मेहनत जिमनीवरी केली वरी सबरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाळू धुंदला मोती चमचम चमक त्याची, शाळू धुंदला मोती चमचम चमक त्याची, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता पोलादी ऐक्यता, स्थापू समानता पोलादी ऐक्यता, नाही धनी येत कुणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. कवितेचा कवी आहे द ना आव्हानकर.